राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं आज बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकात महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी बरीचशी मंडळी जमलेली आहे, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार आहोत. भाऊ, काय सांगाल, आज महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन आहे आणि आज आपण रक्तदान रूपी या ठिकाणी त्यांना अभिवादन करताय, काय सांगाल?
सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून बऱ्याच वर्षापासून बुलढाणा शहरामध्ये महामानवांना आदरांजली म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्यामुळे सगळ्या ग्रुपचं मनापासून आभार व्यक्त करेल आणि बाबासाहेबांना कोटी कोटी वंदन करेल की ज्या महापुरुषामुळे तुमच्या माझ्या सगळ्यांचा उद्धार झाला. आज बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी एकच सांगू इच्छितो की आज हा संकल्प दिवस आहे. महामानवांनी जे संकल्प केले होते की समाजासमोर जो आदर्श निर्माण करायचा आहे आणि समाजाला जी दिशा द्यायची आहे, त्यामुळे सहा डिसेंबर खऱ्या अर्थानं आपण समाजाने संकल्प दिवस म्हणून निर्णय घेतला पाहिजे की बाबासाहेबांच्या विचारांना, स्मृतींना स्मरून बाबासाहेबांनी जो संदेश दिला की आम्हाला त्यांचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करायचं आहे, त्याच्यासाठी बाबासाहेबांना त्यांचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केले पाहिजे, ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल.
निश्चितच जे आहे या ठिकाणी आजचा दिवस जो आहे संकल्प दिन म्हणून साजरा केला पाहिजे. तर उत्सव समितीचे मागच्या वर्षाचे जे अध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहे. भाऊ, काय सांगाल, आजची संकल्पना काय?
आज या ठिकाणी कार्यक्रम घेण्यामागे उद्देश असा होता की असंख्य शहरातील असंख्य आपली तरुण मंडळी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रक्तातून अभिवादन करण्याची संकल्पना मांडली. त्याला अनुसरूनच आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी रक्तदान शिबिर आयोजित केले आहे आणि या रक्तदान शिबिराला शहरातूनच नव्हे तर खेडोपाड्यातून सुद्धा भव्य प्रतिसाद, खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद प्रतिसाद या ठिकाणी लाभला आहे आणि हीच त्यांना बाबासाहेबांना आज त्यांच्या महापरिनिर्वाण परिनिर्वाण दिनी अभिवादन राहील असं मला वाटते.
निश्चितच या ठिकाणी युवक जे आहेत ते युवकांनी हिरिरीनं सहभाग घेऊन रक्तदान शिबिराला या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. परंतु जे जाणकार मंडळी आहेत, जे वयोवृद्ध मंडळी आहेत ज्यांनी या ज्यांचा आदर्श घेऊन हे युवक या ठिकाणी हे पाऊल उचलत आहेत. मग काय सांगाल, नव्यानं युवकांनी हा नवीन पायंडा सुरू केलेला आहे. बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणात आजच्या दिवशी रक्तदान शिबिर घेऊन रक्त संकलन करण्याचं काम त्यांच्या हातून होतं. काय
आज सर्वप्रथम परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि इथे जी समिती गठीत केली गेलेली आहे मागच्या वर्षीपासून, त्या समितीचे जे अध्यक्ष आणि कार्यकारिणीचे सर्व सदस्य यांचं जितकं कौतुक केलं तितकं कमी आहे. आजच्या दिवसाला सहा डिसेंबरला आणि या शहरामधून या पिढी या नवीन पिढीला एक चांगलं दिशा देण्याचं काम या समितीच्या सर्व सदस्यांनी अध्यक्षांनी केलेलं आहे. या समितीच्या सर्व सदस्यांनी आणि अध्यक्षांनी एक चांगली दिशा या युवकांना दिलेली आहे हे आज निदर्शनास येते. तेव्हाच आज हा गच्च भरून इतके लोक इथे रक्तदानासाठी तयार झालेले आहेत. बुलढाणा शहरच नव्हे तर बुलढाण्याच्या आजूबाजूने असलेल्या ग्रामीण भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आजच्या दिवसाला हे युवक या ठिकाणी जमून या रक्तदानाच्या कार्यक्रमामध्ये स्वतःला सामावून घेत आहेत. हा आदर्श या जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि हा पायंडा सर्वात चांगला पायंडा आपल्या बुलढाणेकरांनी निर्माण केला आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
या युवकांनी जो संकल्प या ठिकाणी घेतला आहे त्याचा सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. बरेचसे युवक आहेत, काय सांगाल, आज रक्तदान रूपी या ठिकाणी अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन आहे, काय संकल्प?
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाण्यामध्ये भव्य अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या रक्तदानातून बाबासाहेबांना आम्ही रक्तातून अभिवादन करत असतो आणि या संकलित रक्तदानातून शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील ज्याही रुग्णांना रक्ताची गरज आवश्यकता असते अशा रुग्णांना आम्ही ती मदत करत असतो. गेल्या बऱ्याच वर्षापासून आपण हा उपक्रम हातात घेतलेला आहे आणि तरुणांनी आणि उपासक उपासिका आणि सर्व धर्म समभाव या नात्यातून सर्व समाजातील घटकांनी या उपक्रमास प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. मी अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना विनम्र असं अभिवादन करतो. जय भीम.
निश्चितच जे आहे रक्तदान संकलित करून गरजू नागरिकांना रक्तदानाच्या जे संकलन केले संकलित केलेलं जे रक्त ब्लड आहे ते देण्याचं काम या उत्सव समितीच्या माध्यमातून केलं जातं. आणखीन या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडीचे, काय सांगाल?
सर्वप्रथम महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आपल्या बुलढाणा शहराच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने जे सर्वात मोठे दान म्हणजेच रक्तदान असे आयोजन आपल्या बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणात करते करण्यात येत आहे. त्या सर्व पदाधिकारी समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो व असेच रक्तदान हा स्तुत्य उपक्रम सर्व नुसतं बुलढाणा शहरानेच नव्हे तर बुलढाणा जिल्हा व महाराष्ट्राने सुद्धा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून हा उपक्रम राबवावा अशी मी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करतो. आणि हा जो उपक्रम इथे बुलढाणा शहरात राबविला जात आहे या उपक्रमाला बुलढाणा शहरातीलच नव्हे तर तालुक्यातील संपूर्ण बौद्ध बौद्ध उपासक तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी सर्व जाती धर्मातील लोकांनी या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंतीसुद्धा करतो. जय भीम.
निश्चितच रक्तदानाच्या माध्यमातून समाज घटकाचं काम या ठिकाणी युवकांच्या वतीनं केलं जातं. रक्तदान रक्त हे संकलित करून गरजूंना ते रक्त देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. काय सांगाल, आज रक्तदान शिबिर या ठिकाणी होत आहे, काय भावना?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सार्वजनिक उत्सव समितीनिमित्त सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त उत्सव समितीनिमित्त आपण आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि रक्तदान शिबिरामध्ये खूप चांगला उत्सव मिळत आहे. स खेड्यावरून व शहरातून खूप चांगला प्रसाद मिळ मिळत आहे आणि हेच रक्त आज उद्या उद्या वर्षभर आपण जे गरजू लोक आहे यांना आपण हे रक्त पुरवतो आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना याचा ला लाभ घेता येतो. हाच आमचा उद्देश आहे.
निश्चितच युवक देखील आहेत, काय भावना आहे आज रक्तदानाच्या माध्यमातून अभिवादन होतं?
सर्वप्रथम विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने आज हा जो रक्तदानाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना, आपल्या खेड्यापाड्यातील लोकांना आणि जे बाहेरून जे रुग्ण येतात त्यांना मदत होईल या उद्देशाने सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने जो आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्यांचं तेवढं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
निश्चितच तर रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्त संकलित करून गरजूंना रक्तदान, आवश्यक असलेल्या गरजूंना रक्ताचं पुरवठा त्या ठिकाणी व्हावा याचा हा संकल्प घेऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं हा जो उपक्रम आहे हा स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी दरवर्षी राबवला जातो. दीपक मोरे, बुलढाणा.